तेच घे मोदक दाखव कसं केलं असतं.
ये गप रे, कशा उगाच इज्जत माझी घालवतो.
साशी एक तू हैराणच करून सोडची ना.
मग.
तशीच बिचारी गावली.
तर सुटलेली साधी असत तर, नाही तर मरात ती. एक तयार केलं ना बाबा, कशी कशी तेजू शिकवताय बघा. हात त्याचे कापतात ते बघा.
बघ असं करायचा, बुडायचा असं करायचं.
बघूया, थांब थांब दाखवू, असा हातात दे मग मी बघते ते का कसं काय.
नाही तुझी नेवरी. नागोबा विचार करीत खाताना खाईना खा.
तर मंडळी आमच्याकडे जेवणाचा कार्यक्रम चालू आहे बघा. आई एकटीच आमची करता, काय टेन्शन नाही.
मी तुमचं हे दाखव.
हे बघा झाले, वा वा वा, उकडले पण. हे बघा तयार हळदीच्या पानातले
नेवरे.
नेवरे. तर चला मित्रांनो, ओम्याकडे बघूया काय तयारी चालली आहे. जेवणाची गडबड चालू असतली. पावसामुळे सगळे वाटे आधी बुळबुळीत झाले. ए ओम्या, अरे काय रे नागोबा पुजून झालो मग काही गेली का? अरे ही अजून पिठाच भागवत, पिठा अजून भागूचाच काम हा.
नेवरे केल्यावर ये, नेवरे बनवल्यावर ये.
बनवल्यावर कसे काय गडबड चालू आहे घरन, काय करता ती कळाक नको.
मग कसे बनवले ते कळाक नको
काय करणी असा काय मारकुट्या म्हशी सारख्या बघत.
काय नाही.
हो बघा नागोबा बघूया केवढा केवढं फडा खायला आता बघूया. हो बघा
कोबरा कोबरा.
पुजून झालं, लवकर पुजलं असत्या म्हणून. माकडला एवढ्या तुमचं जेवण बनवून झालं असत की काय?
उलट तो आमच्याकडे 1 वाजता येऊ होय होत.
का?
माका माहिती होता तरी मी लवकरच इलं. टायमिंग माका माहिती होतं ना. 10 वाजता फोन केलंय तेव्हा तुझा तोंड धुईत होतस.
हो, तोंड नाही धुत, त्याने नाव केलं.
मग खोबऱ्याच्या चुनाचं काम चालू आहे. एवढा पुरणार कोणाक ता एवढूसा, माका यात समजत नाही.
आमका पुरतला, आम्ही 7 माणसा, 7 माणसांका व्हाया की
मग अस्मितान बघ जा कसलो ताट घातले ना मोठो.
100 मोदक करा.
बघ जा 1 किलोचा पीठ हा.
एवढा घ्या का?
मग
3 माणसं खाणारी
3 माणसं म्हणजे संध्याकाळ तकत खाऊ नको, आज काय काम करूचा नाही हा.
म्हणून काय मोदकच खायत राहा.
हा
मिक्स.
काय हसतोय दिसत नाही आली काय त्या.
नेवरा ती रेडे कोथिंबीर बघ.
कशी कोथिंबीर कोणी आणलाय?
रेडे कोथिंबीर आमच्या बागेत.
लावलास तुम्ही?
मग बघ वास बघ,
वास भारी येता.
वास घेऊन फक्त.
अशी कशी ती?
एवढी मोठी पानं सपाटी.
ती ह्याची बा ह्याची नाही, ती गावठी ना.
गावठी नाही.
गावठीक वासा तेवढो तिका नाही.
ही गावठी नाही.
गावठीची 4 टाळे टाक आणि इथे टाक, इथे किती टाक, लागणारच नाही तुका ती. वासच येणार.
कोथिंबीर नाही ना म्हणून ती घातलेली आहे.
बारशा किती?
कधी या?
16 तारखे.
या नाव काय ठेवतलास?
नाव अजून ठरूचा ना.
गंगा, इंदुमती.
गंगा ना. हा मधुमती आणि लेकीचं नाव इंदुमती. भाताचं नाव आमच्या मधुमती आहे ना, मग लेकीचं नाव इंदुमती.
हम्म हम्म.
हो तुका इंदूमध्ये ठेवून देतात.
काहीतरी भारीतला बक्षी कार्यक्रमातला.
त्या कार्यक्रमातली नावं आम्ही नाही ठेवीत, मालिकेतली तर मुळीच नाही ठेवणार.
डॉली ठेव.
काय डॉली
डॉली.
आता ठेवीत ना.
हम्म.
तुझ्यासारख्याचा.
हो तू बघलं.
होय खरोखर मी जाऊन इल.
गेलो तो जाऊन येलो.
मग हय कधी आणतलास?
होय आणणार. तेच घे मोदक दाखव कसं केलं असतं.
ये गप रे, कशा उगाच इज्जत माझी घालवतो.
सासू म्हणत काय मोदक केलं ना.
आता बघ.
साशी एक तू हैराणच करून सोडशी ना.
मग
तशीच बिचारी गावली.
तर सुटलेली साधी असत तर, नाही तर मरात ती. म्हणा अति केलंय तर म्हणा.
नाही तर आमका महिन्यासून 8 वेळा जावचं लागत नाही करू.
काय बघ.
तुका जावची गरज नाही, म्हैसू आता जाऊन येईल.
होय होय.
तो मनात मीच जाईन नाही येईन. काय तुम्ही घेऊन बसला.
गो लायो इतक्यात ठेवला लायो गयो.
हे बघा चून घेऊन तेजू
ते काय वर.
नाही आम्ही उचलले.
पुढ्यात बसला, गोड तरी झाला.
तुला काय नको गणपतीचे.
हम्म. मी खाऊन बघ.
त्या बघा वाडी दाखवच्या आधी खाऊन बघल्या
होय जे आता आता दाखवणार आम्ही.
तेजून.
हे नको मला पहिलीच फॉल्टी येली तर.
ता करतय म्हणून सांगलं, माका सांगलं पहिल्या त्याच्यात तू कर म्हणून.
अरे पण पहिली बरोबर येतं काय बघू बाई, नाही तर म्हणजे माका काय येत ना.
हो परत ता एक लपडाचा जमता की आपली अशीच माका आता व्हिडिओत करूचा म्हणून दाखवतस.
मी विचार आई मी केलंय ना गेल्या संकष्टी.
तेजू करता माकाच नाही
तिकाच येत नाही, तिकाच येत नाही.
अजून.
हा इथे पाती बिती करून दिलंस तर मी करू शकता इथे. बाकी जेवण काय केलात मग?
डाळ वाटाणा भाजी.
हॅलो.
वा वा. इथं काय चुनाचं गोळ करून घालतं की असाच टाकायचा. हा
असं उभ्या ठेवू का रे मग ता बरोबर.
पोरगे शिकता नवीन. हा
मोदक घेऊ फुकट घालवता नाही.
चाली नेवरी काय करूची ती का? नेवऱ्यात काय भारी नसता, मोदक करणं इतक्या काय नाही.
तू माहिती आहे माका नाही जमत ते. मी ते साच्यातलेच करते मोदक.
काय कसे
माका नाही येत हाती, गोळो होता त्याचो.
करायचे? पुणग्याकडे जा शिकाक, पुणग्या शिकवीत तुका. मी आज गेलेच नाही तिकडे पावसामुळे, अतिप्रमाणात पाऊस असल्या कारणाने तिकडे गेलो नाही.
दाखवूक गेलं की चुकता रे.
वा वा, नको दाखवू. इथं काय दुडीत जाऊचा. डिझाईन डिझाईन भारी काढलंस. प्रत्येकाकडे वेगवेगळी डिझाईन. अस्मिताकडे तकडे वेगळी आहे, ह्याच्याकडे वेगळी,
हिच्याकडे जा, बायोच्या आवशीकडे.
कोणाकडे तिच्याकडे त्याच्याकडे भारी भारीतले असतले होय ना.
ती चेपून ठेवता डायरेक्ट.
डायरेक्ट अलगद हाताने करूचे असतात ते.
ये देखो.
एक तयार केलं ना बाबा, कशी कशी. मी का हळदीच्या पानात ह्या करणारच की केळीच्या पानात?
काय माहिती काय हाय, खयची पानं आणली.
होय, हळदीचीच पानं.
आता काढूची नाही आहेत ना.
आता का अंत्यान आणल्या ना काढू
अर्ध्याने आता त्याची पानं काढल्यानी निवेद दाखवूक नाही.
केळीची, ते आत्ता जागे झाले.
हो, म्हातारी बोलली पण आम्ही.
आम्ही आम्ही काल काढली,
अरे आम्ही सुद्धा कालच काढली, आज काय येतच नाही म्हणून.
दुर्वा काल काढली, केळीची पानं. माका दाखव बघूया कशी येतात ती.
थांब, पात बनवून देते तुका.
शिकव तरी.
हात धुवा दे नाही तर पिठाचा कलर बदल. हात धुवा दे नाही तर पिठाचा कलर बदल.
तेजू शिकवताय बघा. हात त्याचे कापतात ते बघा. तुझे हात कापण्यासारखेच की.
छ्या.
डिझाईन मेन हा, डिझाईन येऊ बघूया. वा वा वा, एवढा सगळा भरी ताकद झाला. दे आता मी ते बघते चेक
बघ, ह्यो असं धरायचा, बुडायचा, असं धरायचं.
बघूया. थांब थांब दाखवू, असा हातात दे, मग मी बघतोय ते का कसं काय. हातात दिलंस की असं कसं करायचं?
उलटी धर आधी, स्वतःच्या तोंडाने करून घे.
अशी माझ्याकडे धरू अशी,
ते हातात धर.
मी बरोबर करणार होते त्या खळगी असते.
हा कर, असं या कर असा आणि वरती दाब.
असं असं असा एवढा सोपं आहे. हिला नाही तरी काहीतरी करून ठेवलंय त्याचा गुळपाट. असा ह्या असा जाऊ बघा ना, ह्या जमणारा नाही हा.
मगाशी हे एका काय याचा काम म्हणता काय नाही तुझी नेवरी.
<laughs>
नागोबा विचार करीत खाताना खाईना खा.
काय आला?
नेवरी बघ काय केलं नागोबा विचार करता.
काय बघ.
याने सरळ दाखवलं नाही आता, हिने आपल्याकडे तोंड करून धरले.
गेलं.
हे ओमे
होती होती आधी पहिली दाखव आधी.
नागोबा विचार करीत. हा तू आपल्या हातात धर ना अशी.
ह्या असा इसून दुडूचा ना असा
असा दाबायचा आणि असा दुडायचा. आपल्या तोंड करून धर आधी ती.
माझ्या घरी जाई का?
मी अशी धरते, अशी अशी.
अशी धरू?
हा, आणि ह्या साईडीन सुरुवात कर.
ऐशी अशी असा.
हा, तू शाप चेपू नको, वरचे वर ठेवती का?
असा ते माझे हात नाही फिरतले, उलट्या हातान होता. असं करू काहीतरी आहे. तू कर, बघतोय मी काय त्याचा पुढचा. तर अशा प्रकारे ही बघा मी करून झालेली आहे.
होय होय, माझी दाखवता.
ही बघा. <laughs> ही बघा करून झालेली आहे, मस्तपैकी केलेली. तेच घे ही बघा काय वाकडा तिकडा करून ठेवल्या ना.
होय होय. आणि ते का कानुले म्हणतात.
कसे
होय, ते का बिना डिझाईन असतात ते का.
ते का कानुले आणि ते
का निवरे.
डिझाईनाक नाही रे, होत नाही ती. शे तेजू तुझ्या स्वाधीन करतोय, तूच काय तर त्याचा ढवळ. आपलो विषय नाही त्याच घ्या काय ते करून दे. माझे ते आताच बोटात परतत नाही. हा मग सासू काहीतरी म्हणत, सुनबाई बाबा काहीतरी काय नाही काम जमत तरी जेवण तरी त्याचं काम, मेनू तरी रेसिपी त्यासाठीच तर जेवणाक लागला. आयडिया तुझी भारी आहे मात्र.
ह्याचं आता काय करू?
ही बघा वाटाण्या बटाट्याची भाजी, जवळ ज्याच्या त्याच्याकडे वाटाण्या बटाट्याचीच भाजी आहे.
तळूचा असतं तर काहीतरी तळू झाला असता.
अशा प्रकारे ही चालू आहे. ही बघा तेजूची सगळी गडबड आहे, गोंधळ. माका शिकून दमला ता, पण म्हणालो येऊ शिकणारो नाही काय, होय ना? तर मंडळी नागोबाचो व्हिडिओ तुमका उद्याच्या उद्या परवा बघूक मिळणार. आज पाठवणार कार्ड उद्या, होय ना?
मुंबई पाठवतो.
चल मग बाय बाय, जेवण काय तर कर, पाठवून दे नेवरे. तर मंडळी हो बघा ओम्याचा आपला क्लास का तसो अभ्यासाक लागलो मोठे, त्यामुळे जेवणा बिवणाच्या तिकडे आता ह्याच्यावर चिंतेत तो आता. चल मग बाय बाय.
हो.
नागोबाग ह्या करता नेवरे दाखवचे तो नागोबाग वाडी काय दाखवतो ना?
नेवरे दाखवतो. ते गुळ दाखवतो.
ह्याचो झालो निवेद दाखवून दाखवलाच ना?
अजून दाखवू?
काय रे सांगणार तुमका, दूध लायांचो दाखवायचो.
दाखवतो रे.
चला आता आपण जाऊया घराकडे जेवूक मस्तपैकी. हो बघा आवशीन केलेले नेवरे गपचूप बकडे आणून आणून एक एक खाता. काय त्याची आयडी.
मोदक.
आणि मोदक पण केलाय ना, दाखव. वा हे बघा ह्या काम चाललेलं आहे ह्याचा. बाहेर पाऊस असल्या कारणाने ह्यो आज खंय फिराक गेलेलो नाही.
भाव दाखव किती लागता.
पाऊस माहिती आहे ह्यो का लागता तो. आणि आमच्या घरात नैवेद्य वाढूचा काम चालू आहे. झाला, भूक लागली. पाना केळीची वगैरे ही बघा.
चला वाडी दाखवू जाऊया. गौऱ्या अरे जेवलास की काय गपचूप गपचूप? हा काय रे
आमचा जेवचा
तुम्ही जेवचाच म्हणजे? अरे अजून यांचा या बघा, अजून काय प्रोग्राम यांचो काय सपत नाही अजून करण्याचं. आज होय
झाला पुराण सगळा म्हणजे झाला.
ते काय ताटभर झालंय.
खाव नव झाले.
मग गौऱ्यान पळून पळून नेऊन नेऊन खाल्यान ता सांगल्यान ना. हा ता कशा गाव्या म्हणजे गपचूप गपचूप एक एक घेऊन गेलस. तर चला मंडळी, अशा प्रकारे आता आपण जेवूया मस्तपैकी आणि थोडक्यात व्हिडिओ केलेलो आहे. चला पुणग्याकडे काय जाऊक मिळाला नाही, पाऊस भरपूर लागता आणि माझी ढोरा असल्या कारणानं जाऊक मिळाला नाही.
खाली काटा डबल.
तर मंडळी अशा प्रकारे जेवू केव्हा जेवण आमचा झालेला रेडी. हे बघा, डाळ भात वाटाणे बटाट्याची भाजी आणि नेवरे. गौरव तकडे आणि एकटोच जेवलो.
नाही जेवला व आम्ही जेवचा.
चला मग अशा प्रकारे आता आम्ही जेवतो, तुम्ही पण येवा जेव. इथेच थांबूया, Bye bye.
गौरव गेलो खाली.
घेऊन आलीस, ये ये. बघा
वाटाण्याचीच भाजी.
सगळ्याकडे वाटाण्याचीच भाजी आज.